आता तीस तारखेपर्यंत गावागावात बैठका होईल, उमेदवार निश्चित होईल, त्यानंतरची तुमची तयारी काय असेल आणि समाजाला तुमचं आव्हान काय असणार आहे?
नाही, उमेदवार नाही निश्चित होणार, ते फक्त गावात चर्चा करणार आहे. जिल्ह्यातून एक अपक्ष द्यायचा ठरला, मग तो कोणत्या जातीचा असेल किंवा तो कोणाचा असेल माहित नाही. इच्छा एवढीच आहे, जिरवायची त्यांची, ती आपली जिरवायची, तर मग उमेदवार कोणी बी असो, फक्त एक मत गावाचं बघा, मराठ्यांचं काय मत हे मला सांगा, मग तीसला आपण निर्णय घेऊ.
आता आता काही पक्ष आता काही पक्षातल्या उमेदवारांनी असं असं सोशल मीडियावर व्हायरल करायला सुरुवात केलेलं आहे, मी मराठा, मी पूर्वीपासून मराठा समाजाच्या आंदोलनात सहभागी आहे, त्यामुळे मी मराठा उमेदवार असं स्वतःहून घोषित करणं सुरू केलेलं आहे.
वारंवार तुम्ही म्हणताय
म्हणतच असतात ना लेकर, शेवटी काय असतं, पोर आहेत, करू द्या ना, परंतु एक उमेदवार ज्यावेळेस दिला जाईल तो कोणत्या जाती धर्माचा असेल, तो मराठ्यांनी, तो मराठी मान्य करणार, कारण आम्हाला आमची नाही जिरवायची, ती आमची जिरवायला लागले तर त्यांची जिरवायची.
मला शेवटचा आता समाजाला तुम्ही या निवडणुकीतून काय आव्हान करणार?
मराठा समाजाला कोणत्याही पक्षात असो एकच विनंती की इथं लेकराचा प्रश्न आहे मराठ्यांचा. तुम्ही जर विरोध कराल बैठकीत नको म्हणून आणि मराठा समाजाचं म्हणणं आहे हो, त्याचा अर्थ असा होतो तुमच्या जातीचं इतकं वाटोळं व्हायला लागलं तुमच्या पोरांचं, तरी तुम्ही नेत्याकडूनच ओढायला लागले, याचा अर्थ असा होतो तुम्ही नेत्यांकडूनच आणखीन ओढायला लागले, तुम्हाला नेताच आणखीन प्रिय असा त्याचा अर्थ निघणार. त्यापेक्षा जो आपल्या जातीवर अन्याय करायला लागलाय त्याची जिरवण्यासाठी तुम्हीच देणारे बना, मग उमेदवार कोणत्याही जातीचा असो.
आज एवढा सगळ्या जे जनसमुदाय आलेला आहे, आज तुम्ही मगाशी म्हणलं की मी भाग्यशाली आहे, माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी बैठक आहे.
प्रस्थापित जे
ही महाबैठक नसून सभेबद्दल रूपांतर झालेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे तुम्ही मध्यंतरी आणि मगाशी सुद्धा म्हणलं होतं की मराठा समाज हा माझा मालक आहे, मी त्यांचा मालक नाही, परंतु त्यांच्या समाजाचं म्हणणं आहे की आपण स्वतः निवडणुकीला उभं राहू. नेमकी भूमिका काय असणार?
मी डिक्लेअर केलं ना मगाशी, मी राजकीय मार्ग पण नाही आणि मी उभा पण नाही राहणार, मी
हो,
नऊ नऊशे
स्पष्ट सांगितलं.
प्रस्थापित
एकरवरील सभेसंदर्भात आज निर्णय होईल असं वाटलं होतं, मात्र त्या संदर्भात काही निर्णय झालेला आहे?
मग प्रत्येक मतदारसंघातलं अपक्ष एक
निर्णय घ्यायचाच होता तो, पण तो याच्यासाठी थांबला निर्णय. त्याचे कारण पण तसेच येतं की जर ही निवडणुकीचे ठरलं तीस तारखेला तर ती सभा होणार, आणि जर नाही ठरली ती, आता जर उमेदवार नाही ठरले तीस तारखेला, समजा मराठ्यांचं एकमत झालं नाही झालं, या अनेक प्रकार आहेत त्याच्यात, जर नाही झालं तर मग ते पुढच्या कामाला येणार.
प्रस्ताव
दादा महत्वाचा प्रश्न आहे, नेमका आता बैठकीत काय ठरलं मग दादा?
दादा, एकच शेवटचा प्रश्न होता माझा. प्रस्थापित जे आमदार खासदार जे असतील, म्हणजे ते आता मराठा समाजाचेच असतील, पण त्यांच्या विरुद्ध हा लढा आहे गरजवंत मराठ्यांचा, पण त्यांनी जर आता इच्छुक होऊन जर फॉर्म भरायला सुरुवात केली आणि मग मराठ्यांना वेठीस धरण्याचा परत प्रयत्न झाला तर मग तसा होऊ शकतो. मग त्यांना तिकीट मिळेल का गरजवंत मराठ्यातून कोणी उभं राहू
मराठ्यांचे सामान्य लोक उभा राहतील, धनगर बांधवांचे सामान्य राहतील, दलित बांधवांचे, मुस्लिम बांधवांचे सामान्य राहतील, बारा बलुतेदारांचे सामान्य राहतील.
सामान्य?
आम्ही एक जीवानं राहणार सगळे. उमेदवार कोणी देऊ सगळ्या जाती तुटून पडणार, ओबीसी बांधव असेल सगळ्या जाती तुटून पडणार.
आणि आमचं कोणाच्याच विरोधात नाही, आमच्या न्यायासाठी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.